मद्यपान करून गाडी चालवून अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मागील आठवड्यात पुण्यात अशीच एक घटना घडली असताना त्याच अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरातील साखरपेठ परिसरात रात्री 10 वाजता वाहतूक शाखेच्या वतीने विशेष तपास मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत विशेष करून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईवर अधिक भर देण्यात आला. या कारवाईत 15 ते 17 जण ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच अल्पवयीन मुले, विनावाहन परवाना गाडी चालवणे अशावरही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यासारखी घटना सोलापुरात घडू नये यासाठी खबरदारी म्हणून सोलापुरात अशा कारवाया होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
देखा नहीं सर, मैं देखा नहीं.